मुक्तीची कहाणी चिरंतर बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक अठ्ठेचाळीस, ज्यामध्ये आपण पाहतो आहोत भिक्खू वग्ग गाथा क्रमांक वीस. अत्तना चोदयत्ताना पटिमासे अत्तमत्ताना सो अत्तगुत्तो सतीमा सुख भिक्खू विवाहिसी. अर्थात जो स्वतःचा उदय स्वतः स्वतःचे परीक्षण स्वतः करतो तो आत्मसंयमी स्मृतिवान भिक्खू सुखात विहरतो. यावरती माझं लिखाण. बुद्धांच्या धम्मामध्ये कोणीतरी बाहेरून येऊन तुम्हाला वाचवणार नाही, तर बुद्ध सांगतात एकच सत्य, तुम्हीच स्वतःचे धम्मरक्षक व्हा. बुद्ध सांगतात की मी मार्ग दाखवतो, पण चालण्याचे परिश्रम तुम्हालाच करायचे, म्हणून तुम्हीच तुमचा उदय घडवू शकतात ह्या अनिश्चित आणि क्षणभंगूर आयुष्यात. प्रगतीच्या मार्गावर चालताना अंतर मोजत चला तुमच्या प्रवासाचे. प्र प्रवास जरी अनंताचा असला तरीही सोबती व्हा शीलसंपन्न दृढ निश्चयाचे. आत्मसंयम हेच मोठे शस्त्र आहे कामवासनेला नेस्तनाबूत करण्यासाठी. प्रत्येक क्षणाला जागृत असावी संवेदना स्मृतिवान आणि संयमी आयुष्यासाठी. ह्या सर्व गोष्टी आचरणात आणणारा भिक्खू सदैव सुखात राहतो भिक्खू आयुष्यात. असेच वागले जर उपासक आणि उपासिका, काहीच दुःख नसेल मग त्यांच्या जीवनात. आणि आणि बोधिमार्गी सुद्धा संयमाचा पूर्ण अभ्यास करत आहे एकांतात. लिखाणाचा अर्थ समजायला जावे लागेल तुम्हाला खुल्या निसर्गात. धन्यवाद. बोधिमार्गी मिलिंद, दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.